सर्वप्रथम आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या अखंड हिंदुस्थानासाठी आपले स्वराज्य टिकावं यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणारे असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही आपल्या अखंड हिंदुस्थानाच्या छत्रपतींना माझी सर्वप्रथम मानवंदना. आपल्या मराठा आरक्षणासाठी जे की आपल्या सर्वांचं नेतृत्व करत आहे, आपल्या मराठा समाजाचे निस्वार्थी नेते आपले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मुंबई येथे बरेचसे मराठा बांधव जे काही आहे तर ते म मुंबई येथे आझाद मैदानावरती त्यांना पाठिंबा देण्यासाठी बरेच जण गेलेले आहे. आता सरकारने सरकार इतकं लाजीरवाणं आहे, इतकं म्हणजे त्यांच्यासाठी शब्द नाही आहे. त्यांनी तिथं गेल्यानंतर मुंबईतील हॉटेली बंद करायला सांगितल्या, तिथल्या पाणी बॉटलसाठी सु सोयीसुविधा ज्या होत्या त्या आपल्या मराठा बांधवांना भेटत नाही आहे. त्यासाठी गावागावामधनं आपले काही मराठा बांधव पुढं आले आहेत. आपण बघू शकतात की इथनं आपले हे जे तेलगुट गाव आहे तर इथनं आपलं अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील हे जे तेलगुट गाव आहे तर इथनं काही मराठा बांधवांनी आपल्या मुंबईसाठी आपले मना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनासाठी पाठिंबा म्हणून यांनी आपलं भाकरी चटणी वगैरे काय असेल भाजी भाकरी यांनी तिथं पोहोचवण्याची सुविधा केली आहे. मी आपल्या मराठा बांधव तसेच आपले मनोजदादा जरांगे पाटील किंवा आपला जो पण स समस्त मराठा समाज आहे या मराठा समाजातर्फे मी आपल्या तेलकुट गावच्या समस्त गावकरी बंधूंचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि ते आपल्या मराठा बांधवांचे या मोहिमेमध्ये हातभार लावत आहे त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनस्वी आभार. धन्यवाद.
एक मराठा एक मराठा.
कोटी मराठा, कोटी मराठा.